आय श्री गवळादेवी देवस्थान तसेच सातेरी गुडाना सारी दुःसागर आजोबा नमन करून आज आम्ही मुद्दाम करून आज प्रेस आज घेतात हेच कारण की वार्षिक जत्रा उत्सव आमचा गौळादेवीचा जो कार्यक्रम तो सगळ्या लोकांपर्यंत जाय आता गवळादेवी देवस्थान बारा तारखेर हो आमचा वार्षिक जत्रा उत्सव असा त्या उत्सवाक सकाळ धरून दनपर बारा जो देवीची रीत सर आरती आणि देवाची जी चिरा नेसोबी कार्य असा जातलो जात त्यानंतर महाप्रसादाचे बंदोबस्त केला हा देवस्थान कमिटीन तसेच भाविकां खातीर सगळे सोयी आम्ही जे थंय थहाप्रसाद आरती केली वयतली तसेच सांचे वेळात अ कार्यक्रम असतो तसोच विठ्ठल जो खानापूरच्यान ताचो एक आ, कीर्तन आसतले सात ते णव पर्यंत आणि ताजे नंतर सर पावणी आणि तरेन हो उत्सव जातलो तर ह्या घ मुद्दम करून आमकां फुड्यान योचे पडटा सगळे भाविक कर्नाटक तसे गोवा सगळे भाविक जे गोव्यात देवीच्या ह्या जागृत देवस्थानात नवसाक पावपाची देवीक हे सगळे लोक भाविक येतात आणि ताजे फाटल्यान मुद्दाम प्रेस पडटा पडत तर लोकांची भाविकाची कशे आमी सोय करतले आणि कशे तर सेफ्टी ही मेजर कवर करतले ज्या तरेन गेल्या वर्सा दोन हजार चोवीसाक आज सगळ्या पत्रकारांनी सांगे भालात आसूं कर्नाटकच्या आमकां बऱ्या पैकी बऱ्यापैकी कॉपरेट केले त्यांचे हांव ह्या सोयाचे खरेंच देव बरें करू म्हणटा सगळ्या रिपोर्टरांचे तसेच ह्या म्हणजे गेल्या वर्षात ज्या दशेन सगळ्यांनी भाविकांनी जाऊ मोठ्या आमचे लोकल एम एल ए सुभाष जाऊ बाकीचे इतर सगळे व्ही आय पी आसू त्यांच्या कॉपरेट करून तसेच आमचे फॉरेस्ट डिपार्टमेंट एक्साइज डिपार्टमेंट पुलीस सांग्यावेले पुलीस स्पेशली आणि ट्राफिक पोलीस केपेचे हांच्यानी बऱ्यापैकी आणि फॉरेस्ट नेत्रावळीचे व्हाल्ड लाईफचे हांच्यानी चारूय जणांनी बरे कॉपरेट करून गेल्या वर्षा दोन हजार चोवीसा बऱ्यापैकी आमचे ट्राफिक, ट्राफिक म्हणजे लोक योपा जो योपात गोया तो जुना पर्यंत जो घाट सेक्शन हा जो व्हालड लाईफातल्या बऱ्यापैकी ट्राफिक मॅनेज करपाक कॉपरेट केले तशेंच ह्या आमी त्याच नोमात त्याच आमी आज चलतले सगळ्यांचे आम्ही कॉपरेशन मागता आज आम्ही गेल्या वर्सा आम्ही जो ट्रक सिक्स व्हीलर कित्याक तर लोकांक त्रास जायना ह्या जो गेल्या वर्षात साडे नवाक सोडपासून टाईम दिला तर ह्या वर्षात सा साडे दहा पर्यंत जुना म्हणजे दारगिरी गेटी पुढे स व्ही सिक्स व्हीलर ट्रक वयचो ना हे मुद्दम करून लोकांनी नोंद घेऊची तसेच घवादेवी देवस्थानाकडे म्हणजे देवस्थानाकडे जे कोण अल्कोहोल आल्कोहोल चिकन हे थं वर्जित असा देवीक थंडी मान्य ना जरी तुम्ही दर्शन घेतले आणि ते जर तुम्ही केले जर दर्शनाचा पुरेपूर पुरे तुमका फायदो जावचो ना हे लोकांनी मातशी नोंद घेऊची आम्ही तसेच हे आम्ही दोन्ही जी नेत्रावळी सेंचुरी आसा। त्या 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 दान... दान... आसा। जी आज व्हालड लाईफ सेंचुरी असा तसेच टायगर म्हणजे काली टायगर रिझर्व असा थंय प्लास्टिकाचे बी त्यांना वर्जित असा जे प्लास्टिक पॉल्युशन जाऊचे न्हू हे लोकांनी काळजी घेऊची आम्ही तर चड आम्ही प्रयत्न करतात जे कोणी कोणाक इच्छा असा कोणी क्लब असा गोवादेवी कमी क्लब असा भजरंग दल असा नरेंद्र माराचे संप्रदायक का ज्याचा कोणाकूय जर रितसर थंय मदत किंवा त्या कमिटीक जर सेवा करपाक जाय थंय कसली म्हणजे महाप्रसाद वाडपाचे आसूं लोकांकनी बऱ्या भशेन थंय सेवा दिवपाक लागून पुन कोणाची जर इच्छा आसत जाल्यार रितसर थंय देवस्थानाचो काउंटर आसतलो तेंच्यानी थंय येवन नोंदणी करपाची आनी सेवा आमकां देवस्थानाक लोकांची सोय करपा खातीर तेंच्यानी मदत करची ही आमची एक तळखळीची विनंती कित्याक तर ज्या तरेन गेल्या वर्षा साधारण आमच्या हिशोबा प्रमाणे बत्तीस ते पस्तीस हजार लोक येत ह्या वर्षात तेज्या परस डबल चान्सीस चांसिस तेन्ना सगळ्यां सगळ्यांकडे हांव उपकार मागत की घाट सेक्शन आसूं किंवा सेंचुरी भीत असू किंवा भितर खंयच गडबड करची न्हू आम्ही जाता तितले प्रयत्न देवस्थान कमिटी इतले करतले की थं लोकांनी सगळ्यांनी रीत सर दर्शन आमी जाता तितले प्रयत्न करपाचे चढ करतले आणि हा भाविकाकडे कर्नाटक भूमीतले असू किंवा गोयभूमीतले असू जे जे डिपार्टमेंट आम्ही त्यांचेकडे उपकार मागतात -चड़ की चढान चढ कॉपरेट करचे आणि ह्या सुरळीत सेफ्टी लोकांची वचपास बऱ्यापैकी सपोर्ट दिवचा तसेच जे टू व्हिलर येतात टू व्हीलर येतात त्यांच्यानी आपली सेफ्टी मेजर म्हणजे सगळी घेऊ कियाक तर हंगा दार्गिनी गेटीर म्हणजे जी गोयातल्या जी सेंचुरी बॉर्डर असा थंय स्ट्रिक्टली फॉलो केले हेल्मेट हे कम्पलसरी तर ती रोड आता रफ असा आणि तुमची सेफ्टी ही आमची सेफ्टी जे जे तरेन बरे कडेन देवाकडे आनी ते बरे तुमी गोंया भुमीक किंवा कर्नाटकातले असू त्या सडीच्यानु भूमीतले येतले त्यांना एक बरी सेफ्टी अशे तरेन आमी प्रयत्न करता तशेंच हांव मागतां जे कोणी अकरा तारखेर सिक्स व्हिलर घेऊन वयता सिक्स व्हिलर घेऊन जे सामान पावयता लोकांचे हॉटेलाचे किंवा ते साहित्य पवयी दुसरे दिसा बारा तारखे जुनाची गेट म्हणजे कर्नाटकान जी फॉरेस्ट गेट असा ती आठाचे पहिली सकाळच्या आठाच्या पहिली सकयल द्या किती आठा नंतर तेंका सोडचे ना आणि जी सिक्स व्हिलर साडे नंतर वयर वयतली साडे पर्यंत लास्ट पॉइंट दवरला त्या वयर वयतली ती सांची बरोबर साडेपाचा थंयच्यान सोडपाची ताजे पहिले आम्ही स्ट्रीक थे कर्नाटक आम्ही कळतले आणि गोयच्या भूमीच्या पोलिसेक कळतले की हो टाइम जो असा साडे दहा सकाळचा सुटप लास्ट टाइम तो सांचो साडे पाचां गेटी टाइम सुटप टाइमिक फॉलो इतलोच की लोकांनी समजून घेऊन सगळे बाईक सगळे गेल्ले जाय पण सगळ्यांची सेफ्टी तितली गरजेच्या लोक वसून बरे हो आमचो प्रयत्न असतो हांव सगळ्या कर्नाटक आणि गोयचे सगळे भाविकांनी जाऊ बी आय पी आसू पोलीस असो फॉरेस्ट जाऊ एक्सय डिपार्टमेंट जाऊ फायर फायर फोर्स इवन स्पेशली हे फावटी आम्ही इन्क्लूड केला हेल्थ लेटर करता कोतले कर, की आमकां जे हेल्थ गो, सेंटरातले जे मेडिकल फेसिलिटी फावटी कियागरा दे देवस्थानाक असे दोन तीन इन्सिडेंट झाले बी पी हायवे झाली शुगर लेस झाली अशा तर खूप प्रेशरचे इशू जाता आणि जे सिनियर सिटीजन असा त्यांना खूप त्रास तेन्ना त्यांना स्पेशली हेल्थ आमी लेटर केल्ले आहा की विदीन द गोवा जी जून ते जे हार्ट सेक्शन आहा जुना भितर एक स्पेशल व्हेकल दवरची जेणे को इमर्जन्सी कोणाकूय गरज पडली आला ती सोय जाऊची हो प्रयत्न तर सर, सर्व सर, प्रयत्न करता की आम्ही ट्राय करता की सेफ्टी सेवा सगळे आमी लोकांना प्रयत्न करता देवस्थान कमिटी तुम्ही सगळ्यांनी भाविकांनी कडेन कळकळीची विनंती की सगळ्यांनी आमकां कॉपरेट करचें सगळ्यांनी वयचें आनी सगळ्यांनी सांभाळून घेऊचे आमची कळकळीची विनंती इतल्यान जेन्ना लोक गवादेवी दर्शन वयता तेन्ना दार्गिणीच्या जुना तो रोड असा जो कच्चा असा तो नेत्रावी सेंचुरीतल्या वयता आणि तो कि चे आ, चे रोड आम्ही जाता तितलो प्रयत्न केला की फॉरेस्टाच्या मदतीन बऱ्यापैकी करपा करून ह्या फावटी फॉरेस्टान नेत्राळीच्या फॉरेस्टान बऱ्यापैकी रोड बरो केल्लो असा पण त्याचा पुरेपुर तुम्ही बरो फायदो करतो पण थंय लुकस करचे न्हू हो एक गोयच्या भूमीतल्या रोड असा तसोच सेकंड रूट असा जो केसलॉ म्हणजे जे आनमोड गेट केसल बाजारपुडात पंचायत तसेच गवादीकडे पवार दोन जे गोईचे दोनी वाटे जे रोड आसा, जे गोयचे लोक जायला दोन्ही वाटेचे रोड आहा लोकांनी खैचोय रोड घेवचो आसा, आमी आम्ही तुमच्याकडे विनंती